नमस्कार, मी Ujjwala Raskar या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मोरावळा. थंडीचा सीझन सुरू झालेलाच आहे आणि मार्केटमध्ये भरपूर आवळे मिळतात आता. तर यासाठी आपण वापरणार आहोत साधारण 5 किलो आवळे. आवळे असे मध्यम आकाराचे घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा पाण्यानं धुवून नंतर पुसून याला आपल्याला काटे चमच्यानं थोडे छोटे छोटे होल करून घ्यायचे आहेत. हे 5 किलो आवळे आहेत, एका वेळेला कढईत बसणार नाही, तर आपण अर्धे अर्धे करून वाफवून घेणार आहोत. अर्धे आवळे आधीच वाफवून झालेले आहेत आणि आता उरलेल्या पाण्यामध्ये उरलेले अर्धे आवळे मी वाफवून घेत आहे. हे पहा, आता आवळे वाफवून झाल्यानंतर बघू शकतात साधारण असा कलर येतो आणि कमीत कमी 10 मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये छान वाफवून घ्यायचे आहेत. आवळे वाफवून झाल्यानंतर ते आपोआप थोडेसे उकललेले दिसतात आपल्याला आणि ट्रान्सपरंट असा कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे आवळे एका दुसऱ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आवळे बघू शकतात, हे आपोआप थोडे असे उकललेले आहेत. आता हे सर्व आवळे 5 किलो आवळे वाफवून झालेले आहेत आणि हे सर्व एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला लागणार आहे साखर. साखर साधारण जितके आवळे आहेत तितके घ्यावी, पण तुम्हाला कमी वापरायची असेल तर थोडीशी कमी देखील घेऊ शकता. मी साधारण 3 किलो साखर वापरणार आहे. आता कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. पाणी जास्त ठेवायचं नाही, पाणी जास्त झालं तर आपल्याला पाक शिजवण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. त्यामुळे साखर फक्त भांड्याला खाली करपणार नाही, लागणार नाही इतकं असं पाणी घेतलेलं आहे. हे पहा, आता ही साखर थोडी थोडी विरघळायला सुरुवात झालेली आहे. कंटिन्युअस हलवत आपल्याला हा साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. साखरेचा परत परत पाक होऊन साखर घट्ट होऊ नये यासाठी यामध्ये एका लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर पाक हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याचबरोबर पाकामध्ये 1 चमचा सैंधव मीठ घालून घ्या आणि यामध्ये आता परातीत काढून घेतलेले आवळे आपण थोडे थोडे करून सर्व घालून घेणार आहोत. ॲट अ टाईम सर्व आवळे याच्यामध्ये बसणार नाहीत, अर्धे आवळे एकदा घालून घेऊयात. आता साधारण 10 मिनिटं आपल्याला हे आवळे या पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. साखरेच्या पाकात आवळे घातल्यानंतर पाक परत पातळ होतो. 10 मिनिटांनंतर हे आवळे आता काढून घ्यायचे आहेत आणि उरलेले आवळे परत या साखरेच्या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. साखरेच्या पाकात जास्त वेळ आपल्याला आवळे शिजवायचे नाहीत.
आता हे काढून घेतलेले आवळे बघा, हे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आवळे काढून घेतल्यानंतर पाक परत एकतारी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या आवळ्यांमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एका बरणीमध्ये हे सर्व आवळे काढून घेऊयात आणि त्यामध्ये हा तयार झालेला पाक घालून घेऊयात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे. तसेच आवळा हा जर आपण उपाशी पोटी खाल्ला तर जास्तीत जास्त लाभदायी आहे. याचबरोबर आवळा हा डोळ्यांसाठी आणि त्याचबरोबर स्किनसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर सकाळी नक्की आवळा खायला सुरुवात करा. आवळ्याचे भरपूर असे फायदे आहेत आणि त्यासाठी अशा प्रकारचा मोरावळा नक्की करून पहा. आणि तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. Thank you. Bye.